नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं हगवणे कुटुंबाचं प्रकरण आणि त्या हगवणे कुटुंबाची थोरली सून जी मयुरी जगताप आहे, म्हणजे मयुरी हगवणेच, पण आता तिनं ते घर सोडलेलं आहे. मयुरी जगताप हिनं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केल्या, पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या, परंतु हिला राज्य महिला आयोगाच्या उदासीनतेमुळे न्याय मिळाला नाही. राज्य महिला आयोग ही काही काम करत नाही आणि त्या राज्य महिला आयोगाने राजीनामा द्यावा म्हणून महाराष्ट्रातलं महिला ब्रिगेड आता रस्त्यावर उतरलेलं आहे आणि या महिला ब्रिगेडनं टीकेची झोड उठवलेली आहे रुपाली चाकणकर यांच्यावरती. तसंच ज्या कुटुंबाला हगवणे ज्या कुटुंबातली मुलगी मयत झाली त्या मुलीच्या आई वडिलांना भेटण्यासाठी गेले असता तिथल्या लोकांना चिल्लर म्हणणाऱ्या रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्यावा म्हणून आता महिला मंडळ रस्त्यावर उतरलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या फार मोठ्या प्रमाणात गाजत असलेलं राजेंद्र हगवणे बावधन परिसरातलं हे प्रकरण आहे. बावधन पोलीस स्टेशननी जर वेळीच कारवाई केली असती तर वैष्णवी हगवणे हिचा मृत्यू झाला नसता, ही बिचारी वाचली असती. अशी सनसनीत मुलाखत मयुरी जगतापने दिली. मयुरी जगताप कोण आहे तर राजेंद्र हगवणेची थोरली सून आहे, थोरल्या मुलाची बायको आहे. परंतु हिचं देखील नांदणं ह्या राजेंद्र हगवणे आणि त्याची बायको लता हगवणे, मुलगी करिश्मा हगवणे आणि मुलगा शशांक हगवणे यांनी हिचं देखील नांदणं उठवलेलं आहे. हिला देखील मारझोड केली. हिचा नवरा बाहेर गेला की हिला ते चौघ पाच जण धरून बेदम मारहाण करायचे, ताग तोंड फुटूस तर मारायचे. आणि बघा, या मुलीनं देखील लव्ह मॅरेज केलेलं, मयुरीने लव्ह मॅरेज केलं आणि लव्ह मॅरेज मध्ये अशी परिस्थिती, तिच्याकडनं देखील लग्नात मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा घेतला, पैसे घेतले आणि तिचा छळ छळ केला. अक्षरशः तिनं घर सोडून गेली. त्यानंतर ही हिनं पोलीस स्टेशनला तक्रार केली, पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. तसंच महिला आयोगाकडे, राज्य महिला आयोगाला भेटून तिनं तक्रार दिली. तसंच महिला आयोगाकडे अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केला, वेळोवेळी तक्रारी केल्या, परंतु महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली, महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत चाकणकर बाई, रुपाली चाकणकर, या चाकणकर मॅडमनं अक्षरशः याच्यावरती काहीही कारवाई केलेली नाही. बघा, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, यांचं असं मत आलं की बाबा माझ्या पक्षाचा माणूस आहे हे हगवणे, तर या राजेंद्र हगवण्यावरती कशी कारवाई करावी? तर त्या महिला आयोगाने अजिबात कारवाई केली नाही आणि कारवाई न केल्यामुळं मयुरी जगतापनं घर सोडलं होतं आणि हगवणे कुटुंबियाला दहशत बसली नाही, कारवाई नाही केल्यामुळं त्यांनी त्या वैष्णवीचा छळ करून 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 तिला मारण्यास प्रवृत्त केलं का जीव मारलं, म्हणजे हत्या की आत्महत्या अजून त्याचा तपासच झालेला नाही, पोलीस तपास करतायत. या गोष्टीमध्ये पोलीस पण सामील आहेत आणि राज्य महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर ह्या देखील तेवढ्या सहभागी आहेत. मग आता लोकांचा महाराष्ट्रात उद्रेक झालाय, भयानक असा उद्रेक झालाय. लोक असे त्या राज्य महिला आयोगावरती आणि पोलिसांवरती तासूनच आहेत. आता महिला ब्रिगेड देखील रस्त्यावर उतरलेला आहे या रुपाली ह्या चाकणकर मॅडमचा राजीनामा घेण्यासाठी, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. आता बघा, वर्षा गायकवाड यांनी देखील महिला आयोगावरती टीका केली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी देखील असं म्हटलेलं आहे की जर ह्याच्यामध्ये महिला आयोग दोषी असेल तर नक्कीच महिला आयोगावरती देखील कारवाई केली पाहिजे. आणि बघा, परवा वैष्णवीच्या आई वडिलांना रुपाली चाकणकर ह्या भेटण्यासाठी गेल्या असता तिथं लोकांनी त्यांना जाब विचारला की तुम्ही कारवाई नाही केल्यामुळं त्या वैष्णवीचा मृत्यू झालाय, त्याला जबाबदार तुम्ही आहे, असा लोकांनी जाब विचारल्यानंतर मात्र त्या लोकांना हे चिल्लर म्हटले, हे चिल्लर लोक आहेत म्हटले. त्यावर देखील मोठ्या प्रमाणात टीका झाली. किशोरी पेडणेकर यांनी तर मोठ्या प्रमाणात अशी टीका केली की हे चिल्लर म्हणजे चिल्लर ठिल्लर बाई म्हटल्या. तर काँग्रेसच्या ज्या कमलताई व्यवहारे आहेत त्यांनी तर अगदी एकदम खालच्या पातळीवरती टीका केली. रोहिणी खडसेने केली आहे टीका. तर करुणा मुंडे या धनंजय मुंडेची दुसरी पत्नी, त्यांनी देखील महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्या विरोधात वेळोवेळी तक्रारी केल्या, परंतु या महिला आयोगाने त्यावर देखील काहीही केलेलं नाही. का तर महिला आयोगाचं अध्यक्ष आहेत ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते आहेत, म्हणून त्यांच्यावरती कारवाई काहीही केली नाही. आता या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा राजीनामा या सगळ्या महिला ब्रिगेडने मागितलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तर सुरुवातीलाच या बाईचा राजीनामा मागितला, म्हणले हे बाई राजीनामा दे असं सुषमाताई अंधारे म्हणल्या. तर रोहिणी खडसे यांनी देखील जबर टीका केली. तर करुणा मुंडे यांनी तर अनेक आरोप केले. त्यांच्या केसमध्ये त्यांनी असं सांगितलं की मला उघडं करून मारण्यात आलं, त्याची तक्रार केली तरी या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तक्रार घेतली नाही या मॅडमनं. आणि मयुरी जगताप यानं देखील हेच सांगितलं की मला उघडं नागडं करून मारलं तरी माझी तक्रार घेतली नाही या महिला आयोगानं. म्हणजे महिला आयोग म्हणजे महिला आयोगाचा किती स्तर खालवलाय हे अशा गोष्टीमधून आपल्याला दिसते. जर बघा वेळीच तक्रार घेतली असती तर त्या बिचारीचा जीव तरी वाचला असता. हे हगवणे कुटुंबाला मदत करणारा म्हणजे पोलीस, दुसरं महिला आयोग आणि तिसरं म्हणजे या राजेंद्र हगवणेचा जो मेहुणा आहे, IPS अधिकारी, IG आहे आता कोल्हापूरला, जेल प्रशासनाचा महानिरीक्षक आहे राजेंद्र सुपेकर. या सुपेकरनं देखील या हगवणे कुटुंबाला मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली, पोलिसांनी मदत केली, स्थानिक बावधन पोलीस स्टेशन असेल, वाकड पोलीस स्टेशन यांनी मदत केली आणि राज्य महिला आयोगाने मदत केली, तसंच अजित पवारांनी देखील मदत केली असं लोकांचा आता सध्या आरोप आहे. आणि त्यामुळं या राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहे रुपालीताई चाकणकर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि या ठिकाणी नवीन बिगर पक्षाचं काम करणारा माणूस या ठिकाणी नेमाव, या ठिकाणी महिला नेमावी असं सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं मत आहे. तर बघा आता काय करतंय अजितदादा, काय करते त्याच्यावरती सगळ्यात महत्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस काय करतेत, राजीनामा घेतेत का नाही घेत का, असंच हे 4-8 दिवस चालणार आणि परत दुसरं नवीन काय प्रकरण निघलं की त्याच्याकडे सगळे वळणार पत्रकार आणि हे प्रकरण मागं पेंडिंग पडत राहणार आणि असंच पेंडिंग पडणार. म्हणजे जसं पाठीमागची काय प्रकरणं झाली तसंच परत हे होतंय का काय आता, त्यावर देखील लोकांनी शंका उपस्थित केली.
परंतु लोकांना असं वाटतंय की बाबा राज्य महिला आयोगाचा कारभार हा अतिशय गलतान आहे, गलिच्छ आहे, त्यामुळं या महिला आयोगाच्या अध्यक्ष यांना या पदावरून हटवलं पाहिजे असं एकंदरीत सगळ्यांचं मत आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.